नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आज जोरदार पावसाची शक्यता आपल्याला आज दुपारनंतर रात्री दरम्यान काही भागांमध्ये आपल्याला ही पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. राज्यातील नेमक्या कोणकोणत्या भागांमध्ये पावसाची शक्यता ही असणार आहे व कोणत्या भागांमध्ये पावसाची ही उघड असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहताय ते देखील आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकता पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली, सोलापूर, कोल्हापूर या भागांमध्ये, सातारा या भागांमध्ये ढगाळ हवामानाचं हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. यामध्ये कराड, विटा, सातारा, सांगली, जत, कोल्हापूर, निपाणी या भागांमध्ये आपल्याला ढगाळ हवामान या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यामध्ये व आसपासच्या परिसरामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही दुपारनंतर व रात्रीच्या दरम्यान आपल्याला ही काही ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तसेच शेतकरी मित्रांनो, मराठवाड्याचा जर विचार केला असता तर मराठवाड्यामध्ये पावसाची शक्यता ही दुपारपर्यंत काहीशी आपल्याला कमी पाहायला मिळत आहे. मात्र ढगाळ हवामान हे काय आपल्याला दुपारनंतर व रात्री दरम्यान हे पाहायला मिळणार आहे. तसेच इकडे विदर्भात जर विचार केला तर विदर्भामध्ये देखील आपल्याला चंद्रपूर, नांदेड या भागांमध्ये आपल्याला ढगाळ हवामान हे काही ठिकाणी पाहायला मिळत आहे व काही भागांमध्ये पावसाची शक्यता देखील ही पाहायला मिळत आहे. तसेच अमरावती, गोंदिया, नागपूर, चंद्रपूर या भागांमध्ये देखील आपल्याला ढगाळ हवामानाचं काही भागांमध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यताही आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, कोकणपट्टीचा जर विचार केला तर कोकणामध्ये मुंबईच्या भागांमध्ये आपल्याला व किनारपट्टीच्या आसपासच्या भागांमध्ये काही ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळत आहे. पावसाचा आपल्याला येलो अलर्ट देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली या ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच इकडे रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या भागांमध्ये देखील आपल्याला पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच उत्तर महाराष्ट्राचा जर विचार केला तर उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील नाशिक, मालेगाव, जळगाव या भागांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही दुपारनंतर व रात्री दरम्यान आपल्याला काही भागांमध्ये पाहायला मिळत आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रातील अहिल्यानगर असेल इकडे, तसेच पुणे, सातारा या भागांमध्ये देखील आपल्याला काही भागांमध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळत आहे. पुणे व पुणे जिल्ह्याच्या आसपासच्या भागांमध्ये इकडे खेड असेल, खोपोली असेल, जुन्नर या भागांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही आपल्याला दुपारनंतर व रात्रीच्या दरम्यान ही ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, मराठवाड्याचा जर विचार केला तर मराठवाड्यामध्ये देखील आपल्याला दुपारनंतर रात्री दरम्यान काही भागांमध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा होता आजचा हवामान अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.